गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे तुमच्या लाईफमध्ये. आज शनिवार आहे. आता मी निघालोय हनुमानच्या मंदिरात. हनुमानच्या मंदिरात आता नि- जायचं आहे आणि तिथं जाऊन आज हनुमान चालीसा स्पेशली म्हणणार आहे मी. म्हणणार आहे म्हणजे वाचणार आहे. तिथं आहे बोर्ड आमच्या मंदिरात, तिथं जाऊन ते वाचणार आहे. चला मग जाऊया. नाही, हे हे काय आहे, हे काय आहे? दाखवतो. ब बघू शकता मित्रांनो, मी तेल आणि तेल घेतलेत, काळे तेल. मंदिरात आला होता मित्रांनो.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
हनुमानांचं दर्शन झालेलं आहे. आता मंदिराच्या इथं आलेलं आहे. आपल्या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे, त्याआधी मंदिर तोडणार आहेत. हे बघा, आता पूर्ण मंदिर हे तोडून टाकलेलं आहे, दाखवलं. या ठिकाणी आमच्या गावाचं मंदिर होतं, ते जीर्णोद्धार झाला. आता जीर्णोद्धार व्हायचा अजून. मग आता सर्व मंदिर पूर्ण सपाट करून टाकलंय. हो, आता ऊसाचा रस घ्यायला आलाय. ऊसाचा रस घेतलाय. नाश्ता घ्या वगैरे घेऊन आलो मित्रांनो. बाहेर पण एवढं गरम होतंय. जून महिना चालू आहे, पण पावसाचा काय पत्ता नाही. बाहेर पण खूप गरम, म्हणजे आता डिहायड्रेट होण्यासारखं गरम होतंय. तर पटापट थोडं फ्रेश होऊन नाश्ता करूया.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशात मजेत ना? स्वागत आहे तुमचं के एस के दादूस ब्लॉगिंगमध्ये आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओमध्ये आम्ही कंटिन्यूच केले. सॅटर्डेला आपला काही जास्त प्रोग्राम झाला नाही, कुठे बाहेर नाही निघाला, थोडं ऊन भरपूर, पावसाळ्याचं वातावरण होतं. तर आज संडे, आज मी सकाळ सकाळ लवकर उठूनच नाश्ता बनवत आहे अंड्याचा. म्हणजे अंडे आहेत, ब्रेड, बटर हे घेतले. ओव्हन नाही, ओ टी जी आहे आपलं, त्याच्यात करणार आहे. तर बघा कसं असतं, कसं बनवतो मी अंड्याचा. ओ टी जी प्रीहीटला ठेवले आणि असं इडलीचं भांडे आहे, त्याच्यात बटर टाकलं आहे, आता गरम होणार. हे मीठ घेतलंय, मीठ टाकायचंच राहिलं होतं. चांगल्यापैकी आपण मिक्स करूया. हे पण त्यांना आता आपण आत दोन भाग करूया यांचे. बर्गर पण असं कापून झालेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. बटर मेल्ट झालेलं आहे, त्यांना मस्तपैकी इथं लावून घेऊया. याने ते आपण याच्यात अंडा टाकणार आहे ना, मग चिटकणार नाही. बटर टाकले, आता आपण थोडं पाणी पण टाकूया. अर्ध तर यालाच राहिले. हळू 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 चला.
अंडे होत तयार होईपर्यंत आपण बर्गरला मेयोनीज लावूया. हे केवढं सगळं बन वगैरे ठेवलं. मोठ्या दोघांमध्ये जायचे. अंडे तर शिजत आहे, शिजलं नाही अजून, पण तो चाय पण बनवू. नुसतं शिजतंय का नाही टाइम लागतो थोडा. अंडे बघा कसे मस्त पैकी झाले. थोडाच टाइम आता आपण काढूया अंडे बाहेर, ते तर होईलच टाइम. मस्तपैकी झालेले आहेत. असं खायला झालं. हे बघा आता हे फुलले आहेत, जसं जसं थंड होणार ते हळूहळू परत आपल्या साईजमध्ये येणार. काय असं एवढं नाही असतं. आता आपण पाव ठेवूया, बन बर्गर बन. हे ना बा इथे मोठ्या दिसत होतं ना, आलं परत त्यांच्या साईजवर. आणि हे हे आपण पाणी लावलं होतं ना म्हणून ते जास्त घाण नाही झालं. आता हे एक अंड झालं आपलं बर्गर, अंडा बर्गर, egg burger. आता बर्गर खातो आणि सांगतो कसे झाले ते.
मस्त आहे. डॉमिनोजचे ते ऑरिगॉनो, चिली फ्लेक्स आणि आपण टाकलेले पेरी पेरी, प्रत्येकाचा टेस्ट येते. या खायला. बर्गर मस्त झालाय. आता दुसरा एक घ्यायला आलाय. आता ना इथं गाडी रिपेअरला दिले गॅरेजवाला जवळ. तर पावसाळा पण येत आहे, गाडी रिपेअर करून घेऊया.
क्या बोलो बोलो काम ही नहीं होगा इधर।
किधर है स्टैंड? तो कि उसका क्या टूट गया था?
पिन टूट गया था, पिन ही टूट गया.
पाऊस आला, पाऊस पाऊस पडायला लागला हळूहळू. दिसतंय तुम्हाला ते का नाही? माझे टांगायला लागतंय हो. थेंब थेंब बघा, थेंब थेंब. पाऊस काय पडला नाही, दोन चार थेंब पडला काय मग परत हाय तसंच ऊन आहे. आता चाललो दुपारचं जेवणाला चिकन आणायला, दाखवत आहे. चिकन घेतलं, दोघंच जेवायला थोडंसंच घेतलंय, पाव किलो. गाडी नसल्यावर लय हलवतन, चालत चालत जावं लागतं सगळीकडे. आवडं ऊन आहे, परत साडेबारा वाजले, कडक ऊन आहे. तर मग आता
काय थोडं बिर्याणी टाईप बनवू. मसाला टाकू सुहानाचा.
चिकन झालेलं आहे, ह्याच्यातच राईस आहे. वास तर मस्त येत आहे. ह्याच्यातच राईस आहे, राईस पण सोबत शिजणार, चिकन पण ना. पालखीला आलोय, जाम तो जाम केलंय, हे टाकलंय. गाडी घरी घेऊन आलोय. एवढं बिल झालंय चार हजार रुपये.
चला जायचं आहे का संध्याकाळी. बाहेर निघालेलो आता अर्ध्या रस्त्यात पोचलो, पाऊसच आला आणि घरी आलो थोडासा पाऊस नाही पडला, लाईटच गेले. फ्लॅश लावून दाखवतो पूर्ण, तर लाईटच गेले. कधी येईल लाईट काय सांगता येत नाही. तरी गुड नाईट, बाय. आजचा ब्लॉग इथंच संपवतो, मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.